नमस्कार, मी उदय नरवाडे. नमस्कार महाराष्ट्राच्या बातमीपत्रात आपले स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेडचे सेनेचे आमदार हेमंत पाटील यांना लाच देणारा धुळ्याचा डेप्युटी सीईओ जेरबंद. पंचायत राज समितीच्या दौऱ्यातील धक्कादायक प्रकार. धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेल्या पंचायत राज समितीच्या सदस्य आमदाराने आज सायंकाळी साडेपाचला येथील जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यास लाच प्रकरणी पकडून दिल्याने पंचायत राज समितीच्या दौऱ्यातील हा धक्कादायक प्रकार आहे. समिती स्तरावर आणि अधिकारी स्तरावर मौन बाळगले जात असताना नांदेडचे आमदार हेमंत पाटील यांनी जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुषार माळी यांना पकडून दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आमदार पाटील यांना दीड लाखाची लाच देण्याचा प्रयत्न माळी यांच्याकडनं झाल्याचं व्हिडिओ फुटेजमध्ये स्पष्ट दिसत आहे. माळी यांना पकडून ठेवल्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पथक हॉटेल झंकार पॅलेसमध्ये पोहोचले. त्यांनी माळी यांना ताब्यात घेतले. आठवड्यापूर्वीच माळी येथील जिल्हा परिषदेत रुजू झाले होते. त्यांना शिरपूरला गटविकास अधिकारी, नंदुरबार येथे उपमुख्य कार्यकारी अधिकारी या पदाचा भार सांभाळलेला आहे. आमदार पाटील यांनी दिलेल्या तक्रारीनंतर ही कारवाई झाली. त्यांना प्रेमाची भेट देण्याचा प्रकार अधिकारी माळी यांना चांगला महागात पडलेला आहे. आज आमदार हेमंत पाटीलचे नांदेडमध्ये शिवसैनिकातर्फे जल्लोषात स्वागत करण्यात आले.
आमदार हेमंत पाटील यांनी त्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना ए सी बीच्या जाळ्यामध्ये देऊन आज नांदेडचे त्यांनी मान सन्मान वाढवला आहे. आपण कशा पद्धतीने झाला आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
दिनांक पाच सहा सात तीन दिवस महाराष्ट्र विधिमंडळाची पंचायत राज समिती धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर होती. दर महिन्यामध्ये एका जिल्ह्याच्या दौऱ्यावर आम्ही जात असतो आणि आपण बघताय की मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे पंचायत राजमध्ये आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत किंवा गाव पातळीवर ग्रामपंचायत असतील, जिल्हा पंचायत समिती, जिल्हा परिषद यांच्या माध्यमातून लोकांसाठी खर्च केला जातो. त्याची तपासणी आम्ही करत असतो. त्याच्यामध्ये पाणी पुरवठा योजना असतील, गावातील रस्ते असतील, सांडपाण्याच्या योजना असतील, शिक्षणातील विविध योजना असतील, हे सर्व आम्ही तपासणी करत असतो. मागच्या तीन दिवसापासून आम्ही धुळे जिल्ह्यामध्ये होतो आणि धुळे जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर अनेक गावांना पंचायत राज समितीने माननीय अध्यक्ष प्रकाश जी भारसाकळे यांच्या अध्यक्षतेखाली जवळपास सोळा आमदार होते आणि चारही तालुक्यामध्ये आम्ही फिरत होतो. परंतु तिथं गेल्यानंतर आदिवासी बहुल असलेला असा हा भाग आहे, बॉर्डरवरचा भाग आहे. तिथे गेल्यानंतर आम्हाला अनेक अनियमितता आढळल्या. जे फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे तांदळाचे जे पोते असतात, पन्नास किलोची गोणी असते, ती शालेय पोषण आहारासाठी शाळेतल्या विद्यार्थ्यांना दिल्या जाते. ती वरतून तर सील आहे, परंतु त्याच्यामध्ये अठरा किलो वीस किलो धान्य आहे. अनेक ठिकाणी शालेय पोषणाचं जे काय आहार आहे ते मधल्यामध्ये ठेकेदार असतील, अधिकारी असतील, यांच्या संगनमतानं गायब होत आहे. तो पोषण आहार विद्यार्थ्यांचं पोषण करू शकत नाही. स्तनदा माता असतील, गर्भवती माता असतील, यांच्यासाठी पूरक पोषण आहार असतो, अंडी असतात, केळी असतात, हे सगळं कागदोपत्री दिलं जात आहे. कुठल्याही प्रकारच्या वस्तू त्या मातांपर्यंत, त्या बालकांपर्यंत, कुपोषित बालकांपर्यंत पोहोचत नाहीत. अनेक आम्ही पाणी पुरवठ्याच्या योजना तपासल्या, जिथं डी आय पाईप टाकायला पाहिजे तिथं पी व्ही सी पाईप टाकलेले आहेत. ग्रामपंचायती तपासल्या, गेल्या पंधरा पंधरा वीस वीस वर्षापासनं बोगस बिलं उचललेली आहेत लाखोची, परंतु कुठल्याही वस्तू न घेता कागदोपत्री नोंदी आहेत. आणि या सगळ्या अनियमितता अनेक ठिकाणी आढळल्यानंतर पंचायत राज समितीने कडक ताशेरे त्यांच्यावर ओढले, त्यांची साक्ष मुंबईमध्ये लावलेली आहे. तेव्हा या अधिकाऱ्यांनी एकत्रित पैसे जमा करून आमदारांना लाच देण्याचा हा प्रयत्न केलेला आहे की पुढे साक्षीला बोलू नये, विधिमंडळामध्ये या संबंधीमध्ये संबंधातील प्रश्न उपस्थित करू नये. परंतु शासन मोठ्या प्रमाणामध्ये गोरगरिबांसाठी, दलितांसाठी, शेतकऱ्यांसाठी, ग्रामीण भागातील मूलभूत सुविधांसाठी पैसे उपलब्ध करून देत असते. याच्यातील ऐंशी टक्के रक्कम ही अधिकारी आणि राजकारण्यांच्या घशामध्ये जाताना दुर्दैवानं दिसते आणि याला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे. म्हणून तो अधिकारी पहिल्या दिवसापासूनच माझ्या पाठीमागं होता, भेटायचं आहे, बोलायचं आहे, म्हणून मी लाचलुचपत खात्याला सांगितलं की अशा पद्धतीची मला शंका आहे आणि कृपया आपण वॉच ठेवा. दुसऱ्या दिवशी साधारणतः सात तास ए सी बीचे अधिकारी दबा धरून बसले होते आणि संबंधित अधिकारी आल्यानंतर त्याने एक बंद लिफाफ्यामध्ये पॉकेट आणलं होतं आणि आम्हाला सांभाळून घ्या, ही प्रेमाची भेट म्हणून देण्याचा प्रयत्न केला. लागलीच ए सी बीचे अधिकारी आले आणि त्यांनी त्यांना ताब्यात घेतलेलं.
यापूर्वीसुद्धा हेमंत भाऊनी अशाच पद्धतीनं एका अधिकाऱ्याला धडा शिकवला होता, पण ते जनतेसमोर आलेलं नव्हतं. त्याबद्दल आपण भाऊकडून जाणून घेऊया.
पंचायत राज समितीमध्ये आपण बघत असाल की आतापर्यंत जी कारवाई होते ती बड्या धेंडांवर किंवा क्लास वन अधिकाऱ्यांवर होत नाही. ही जी कारवाई आहे ही ग्रामसेवक असतील किंवा क्लास फोर, क्लास थ्रीच्या कर्मचाऱ्यांवर होते आणि जी मोठी माणसं असतात पडद्यामागची सूत्रधार ही तशीच राहतात. परंतु मागच्या महिन्यात अकोला जिल्ह्यातील अकोट तेल्हारा इथं गेलो असताना एच आर मिश्रा म्हणून तालुका पशुधन अधिकारी होते वर्ग एकचे आणि त्यांनी एकशे दहा म्हशी लाभार्थ्यांना न वाटता केवळ कागदोपत्री दाखवल्या होत्या. त्यांना मी दाखवण्याच्या संदर्भात विनंती केली तर त्यांनी मला सांगितलं गोठ्यात आहे. मी अनेक जवळपास पाच सहा गावचे गोठे तपासले, कुठेही त्या म्हशी नव्हत्या. तर त्यांनी मला सांगितलं की त्या म्हशी शेतामध्ये आहेत. तर मी चालत चार किलोमीटर शेतामध्ये गेलो, शेतामध्ये त्या म्हशी सापडल्या नाहीत. तेव्हा त्यांच्यावर तिथेच तातडीनं कारवाई केली, अध्यक्षांकडे तक्रार केली आणि त्यांना ताबडतोब तिथं निलंबित केलं आहे. आणि ही दुसरी घटना आहे, हे सुद्धा वर्ग एकचे अधिकारी आहेत आणि या दोन महिन्यामध्ये दोन क्लास वन अधिकारी हे सस्पेंड झाले आहेत, अटक झाले आहेत, त्यांच्यावरती कारवाई झालेली आहे.
नांदेडहून भुजंग सोनकांबळे व उदय नरवाडेसह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra.